नद्या व उगमस्थळे. नर्मदा नदी, हिचा उगम मध्य प्रदेश राज्यातील अमरकंटक या ठिकाणी झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 1312 किलोमीटर इतकी. तापी नदी, हिचा उगम पण मध्य प्रदेश राज्यातील मुलताई या ठिकाणी झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 724 किलोमीटर इतकी. गोदावरी नदी, हिचा उगम महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर ह्या ठिकाणी झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 1465 किलोमीटर इतकी. भीमा नदी, हिचा उगम महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर ह्या ठिकाणी झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 861 किलोमीटर इतकी. कृष्णा नदी, हिचा उगम सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर ह्या ठिकाणी झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 1290 किलोमीटर इतकी. पैनगंगा नदी, हिचा उगम महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा या जिल्ह्यात अजिंठा या ठिकाणी झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 495 किलोमीटर इतकी. वैनगंगा नदी, हिचा उगम मध्य प्रदेश राज्यातील शिवनी ह्या ठिकाणी झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 569 किलोमीटर इतकी आहे. वर्धा नदी, हिचा उगम मध्य प्रदेश राज्यातील सातपुडा पर्वतांमध्ये झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 528 किलोमीटर इतकी. शेवटची नदी पेंच, हिचा उगम मध्य प्रदेश राज्यातील छिंदवडा ह्या ठिकाणी झालेला आहे. हिची एकूण लांबी आहे 194 किलोमीटर इतकी. धन्यवाद.